MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सायबर गुन्हे, सायबर फ्रॉड तुम्हाला माहीत आहे. एवढं प्रमाण जास्त, जेवढे आपल्या सुविधेसाठी वाढलेलं आहे इंटरनेट बँकिंग वगैरे, तर तेवढं त्याचा गुन्हेगारांना फायदा पण होतोय. फक्त एक शॉर्टकटमध्ये सांगतोय, फक्त अनोळखी मेसेज आले ओपन करायचा नाही. तुम्ही लिंक जरी ओपन केली तुमचं बँक अकाउंट रिकामं होणार. अनोळखी कुठल्याही ग्रुपमध्ये ॲड व्हायचं नाही, त्यासाठी ग्रुप व्हॉट्सअपचं प्रायव्हसी करून ठेवा. अनोळखी व्हिडिओ कॉल वगैरे आले ॲक्सेप्ट करायचा नाही. तुमचं बँक डिटेल वगैरे असतात, ऑनलाईन आपण अकाउंट ओपन करतो त्यावेळेला पण आपल्याला कॉल वगैरे येतात. अधिकृत असल्याशिवाय का बँकेत गेल्याशिवाय कुठलंही बँक अकाउंट ओपन करायचं नाही. आणि समजा अशी काही तुमच्यासोबत गैरप्रकार झाला तर 1930 या नंबरवर कॉल करायचा तात्काळ, लगेच. त्याच्यानं होईल काय की 24 तासाच्या आत तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटवर परत भेटतील किंवा ज्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर झालेले आहे ते फ्रीज होतील, ते पुढचं अकाउंट ब्लॉक होऊन जाईल, त्या व्यक्तीला पण ते पैसे काढता येणार नाही. मग ते पुढची प्रोसेस सायबरला कंप्लेंट केल्यानंतर आमच्या मार्फत ते पैसे तुम्हाला परत भेटतील. बाकी OTP वगैरे शेअर करायला आपल्याला सगळ्यांना सर्वांना माहीत आहे. आणि आपण बँकेत जातो, ATMला जातो किंवा पोलीस स्टेशनला येतो, तर बाहेर जे बोर्ड असतात सावधगिरी काय काय बाळगायची आहे ते आवर्जून वाचा आणि त्यानुसार दक्षता घ्या. एवढं एक शॉर्टकटमध्ये सांगतोय. बाकी आम्ही आमचे उद्या एक्सपर्ट येणार आहेत, ते मोठा कार्यक्रम घेतील. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.